नमस्कार पांडव सर. आज आपला विषय माणूस भाग्यवान ईश्वर महान. मित्रांनो, आपण ईश्वराचे आभार दिवसातून आपण दोन वेळा मानले पाहिजेत. एक संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उठताना. कारण झोपणं आणि उठणं ह्या दोन्ही गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत. बघा, एक कल्पना करा तुम्ही, जर आपण संध्याकाळी झोपलो आणि सकाळी आपण उठलोच नाही तर म्हणजे कल्पनासुद्धा आपल्याला करवत नाही. आणि एक भगवंताचे आभार आपण एवढ्यासाठी मानले पाहिजेत की भगवंताने आपल्याला दोन गोष्टी दिलेल्या आहेत. एक अनमोल संपत्ती दिलेली आहे आणि दुसरी अदृश्य शक्ती दिलेली आहे. मी तर याच्या पलीकडे जाऊन असं म्हणेन की संपूर्ण विश्वामध्येच मानवा एवढा भाग्यवान प्राणी दुसरा कोणता असू शकत नाही. याचं कारण बघा की माणसाला किती छानपैकी दोन डोळे मिळालेत ते सुंदर पाहण्यासाठी, पण फक्त डोळे असून चालत नाही. डोळे आहेत पण दिसत नाही. पण ती दिसण्यासाठी जी लागणारी एनर्जी आहे, जी अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती देण्याचं काम सुद्धा भगवंताने आपल्याला केलेलं आहे, म्हणून आपण भाग्यवान आहे. बघा, दोन कान दिलेत आपल्याला सुंदर ऐकण्यासाठी, आणि खरोखर आपण संपूर्ण विश्वामधलं आपण ऐकण्याचं काम करतोय, म्हणून आपण भाग्यवान आहे. बघा, आपल्याला छानपैकी नाक दिलेलं आहे ऑक्सिजन घेण्यासाठी, आणि आपण ऑक्सिजन घेतोय म्हणून आपण जिवंत आहे, म्हणून आपण भाग्यवान आहे. बघा, दोन हात आहेत, दोन पाय आहेत, पण हातपाय असून चालत नाही. ते जर लुळे असते, ते जर पांगळे असते तर आपण काय करू शकलो असतो. परंतु भगवंताने आपल्याला दोन हात दोन पाय दिले, अगदी छानपैकी कष्ट करण्यासाठी दिलेले आहेत, आणि आपण कष्ट करतोय म्हणून आपण भाग्यवान आहे. आणि दुसरी गोष्ट, भगवंताने आपल्याला एक बुद्धी दिलेली आहे, एक चांगला विचार करण्यासाठी, आणि आपण संपूर्ण विश्वामधल्या प्रत्येक गोष्टीचा विचार आपण छान पद्धतीनं करतोय म्हणून आपण भाग्यवान आहे. तर आपण बघितलं ना, आपल्याला भगवंतानी एक गोष्ट आणखी एक दिलेली, ती म्हणजे आत्मा दिलेला आहे. आत्मा कशासाठी दिलेला आहे? तर आपल्या स्वतःची मुक्ती करण्यासाठी आपल्याला भगवंताने आत्मा दिलेला आहे, म्हणून आपण भाग्यवान आहे.
अहो एवढंच नाही, आपण भारत देशामध्ये वास्तव्य करतो, भारतामध्ये आपल्याला राहायला मिळालं हे काय कमी भाग्य आहे. भारतासारखा महान देश संपूर्ण विश्वामध्ये कुठंच नाही आणि त्याच्यामध्ये राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं म्हणून आम्ही भाग्यवान आहे. आणि एवढं नाही तर दोन वेळचं जेवण न मागता आमच्या पुढं येतं, ही काही कमी भाग्याची गोष्ट आहे का? आणि कोरोनासारखा महाभयंकर रोग आला आणि त्याच्यामधून आम्ही सही सलामत आम्ही बाजूला निघालो, त्याच्यामधून आम्ही वाचलो, हे आम्ही आमचं हे केवढं मोठं भाग्य आहे. तरी देखील विचार करा तुम्ही, जर तुम्ही आपल्या भारताचा सर्वे आत्ता जरी आपण केला तरी आत्ता सध्या भारतामध्ये एक ते दीड कोटी जनता अशी आहे, कुणाला डोळा नाही, कुणाला कान नाही, कुणाला नाक नाही, कुणाला हात नाही, कुणाला पाय नाही, तर कुणाला आईवडील नाहीत, कुणाला एक रुपयासुद्धा नाही. मित्रांनो, यांना भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय यांच्या पुढं नाही. मग विचार करा तुम्ही, एवढ्या अनमोल गोष्टी आपण न मागता आपल्याला भगवंताने दिल्या, म्हणून आपण स्वतःला निश्चित पद्धतीने आपण भाग्यवान समजलंच पाहिजे. ही माणूस भाग्यवान आहे हे समजलं, पण ईश्वर मात्र महान आहे हे विसरून चालणार नाही. मला सांगा तुम्ही, एवढ्या अनमोल गोष्टी आपण एवढ्या भगवंताने आपल्याला दिल्या, अगदी सहज दिल्या, न मागता दिल्या, तरी देखील त्यांनी आपल्याकडून कुठलीच अपेक्षा केली नाही. आपल्यावरती तो कधी रुसला नाही, कधी रुष्ट झाला नाही, त्यांनी आपल्यावरती कधी डूख पण धरला नाही. अगदी मोकळ्या मनाने ह्या गोष्टी दिल्या. म्हणून मला असं वाटतं नक्की आमचा ईश्वर महान आहे. ईश्वर महान आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगितलं पाहिजे, माणसाने महाभयंकर एक चूक केली. सगळ्यांसाठी आपण आयुष्यात नाती तयार केली. बघा, आईसाठी नातं तयार केलं, वडिलासाठी केलं, बहीण भावंडासाठी केलं, अगदी नातलगासाठी केलं, भाऊ भावकीसाठी केलं. हे सगळे नात्याचे रस्ते आपण तयार केले, पण भगवंतासाठी आपण छोटा प्रेमाचा रस्ता आपण तयार करू शकलो नाही. हा माणूस बैमान आहे, हा माणूस लबाड आहे, हा माणूस खोटा आहे. तरी पण या चुकलेल्या माणसाला आयुष्यभर ईश्वराने माफ करून सातत्यानं रात्रंदिवस त्याला फक्त आणि फक्त देण्याचंच काम केलं. बघा, एक कल्पना करा आणखी एक. आपण नेहमी असं बोलत असतो की माझी नोकरी, माझी सात्विक पत्नी, माझा कर्तबगार मुलगा, माझा बंगला, माझी गाडी, माझी शेती, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुमच्याच आहेत. पण याच्यावरती कृपा मात्र भगवंताची आहे हे कधीही विसरू नका. कारण त्याच्या सत्तेशिवाय अगदी वृक्षाचं एक पान सुद्धा हलू शकत नाही. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उठताना आपण भगवंताचं आभार मानलंच पाहिजे आणि आपण मोठ्या मनाने त्याच्या ऋणामध्ये राहणं आपण पसंत केलं पाहिजे. कारण ईश्वर महान आहे, कारण ईश्वर महान आहे. ह्या गोष्टी जर आपल्याला कळल्या तर मला वाटतंय आपल्यासारखा सुखी समाधानी माणूस या पृथ्वीतलावरती कोणताच असू शकणार नाही असं मला वाटतं. मला वाटतं मित्रांनो, हा माझा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि हा हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. म्हणजे नेमकं आपण नशीबवान कसं आहोत हे लोकांना कळू द्या. आणि म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.